प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र. ऑफिस बॉयनेच कट रचून आपल्या मालकाची सुपारी दिल्याचं पोलीस तपासात उघड झाल्यानं नाशिकमधील घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. दिनांक 17 ऑगस्ट रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास शारिक शेख आणि दीपक खताळ यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. यामध्ये दोघे गंभीर जखमी झाले होते. मात्र गंगापूर पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे तपासाची चक्रे फिरवत संशयित आरोपी रोहित किशोर लोहिया राहणार कोपरगाव, विराज कैलास कानडे राहणार कोपरगाव, संकेत किशोर मंडलिक कोपरगाव, उदय राजेंद्र घाडगे पंचवटी नाशिक आणि ऑफिस बॉय जयेश चंद्रकुमार वाघ यांना ताब्यात घेतलंय. या घटनेतील मास्टरमाइंड जयेश वाघ हाच असल्याचं सिद्ध झालंय. यामुळे नाशिक पुन्हा एकदा नवीन कारणानं चर्चेत आलंय. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.